श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्र. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक अकरा ऑगस्ट. आजचे बोधवचन. नामी ठेवावे चित्त हेच मानावे सत्य, हा निश्चय ठेवावा मनात, मन होईल निभ्रांत. श्रीराम. नुसते वैखरीने म्हणजे स्थूलदेहाने नाम घेणे उपयोगाचे नाही. स्थूलदेहाची धाव स्थूलाकडे म्हणजे बाह्याकडे असते. स्थूलदेहाची इंद्रिये विषयांकडे आकर्षित होतात. नामाचा उद्देश विषय निवृत्ती आहे. नामाचे साध्य आत्मसाक्षात्कार आहे. बाह्य स्थूल जग अगदी आपल्या देहासकट मिथ्या आणि क्षणभंगूर आहे. सत्याचा शोध म्हणजे आत्मसाक्षात्काराचा मार्ग. मिथ्या आणि क्षणभंगूर स्थूलाने सत्याचा साक्षात्कार होणे ही अशक्य कोटीतील गोष्ट आहे. म्हणून बहिर्मुख वृत्ती अंतर्मुख किंवा आत्मसन्मुख व्हावयास हवी. इंद्रियांना आवर घातल्यास वृत्ती अंतर्मुख होईल. इंद्रिये ही मनाच्या नियंत्रणात असतात. स्थूल देहाच्या सर्व क्रियांचे नियंत्रण सूक्ष्म देहाने होते. सूक्ष्म देह म्हणजे अंतःकरण पंचक होय. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार यांच्या समुच्चयाला अंतःकरण म्हणतात. मन, बुद्धी, चित्त, अहंकार यांच्या योगाने किंवा आदेशाने देहाच्या क्रिया नियंत्रित होतात. नाभीजवळ केवळ स्फुरणरूप असणारी परावाणी हेच अंतःकरणाचे स्थान.
कल्पनातीत स्फुरण म्हणजे अंतःकरण. हीच जाणीव. या जाणीवेचे स्वच्छ स्वरूप म्हणजे अंतःकरण. करावे की न करावे अशी जाणीवेची स्थिती म्हणजे मन. अनुमानातून निश्चय घडतो तेव्हा जाणीव बुद्धिरूप होते. करीन किंवा न करीन हा निश्चय बुद्धी करते. या निश्चयाचे चिंतन म्हणजे चित्त होय. चित्ताने जे सांगितले ते खरे मानावे. त्या कार्याचा आरंभ म्हणजे अहंकार होय. जाणीवेचे घट्ट रूप म्हणजे अहंकार. सूक्ष्म देहाची ही कार्यपद्धती लक्षात घेऊनच श्री Maharaj सांगतात की नामी ठेवावे चित्त हेच मानावे सत्य, हा निश्चय ठेवावा मनात, मन होईल निभ्रांत. म्हणजे नाम हेच सत्य आहे हा दृढ निश्चय चित्तात असेल तर मनाची चलबिचल होणार नाही. नाम घ्यावे की न घ्यावे हे विचार मनात न येता मन निभ्रांत होईल, मन एकाग्र होईल. नामसाधनाने मन आत्मसन्मुख होईल. बुद्धीचा निश्चय मनाला बळ देईल. अशा प्रकारे मन, बुद्धी, चित्त, अहंकार यांच्या सहकार्याने अंतःकरणापासून नाम घ्यावे. मय्येव मन आधत्तस्व मयि बुद्धिं निवेशय निवशसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशया. श्रीगीता. माझ्या ठिकाणी मन ठेव, माझ्याच ठिकाणी बुद्धी स्थिर कर. देहपतनानंतर तू माझ्याच ठिकाणी वास करशील. माऊली यावर भाष्य करते, आगा मानस हे एक माझ्या स्वरूपी सवृत्तिक करुनी घाली निष्टंक बुद्धी निश्चयेसी. इये दोन्ही सरिसी मज माझी प्रेमेसी रिगाली तरी पावसी माते तुगा. जे मनबुद्धी इही घर केले माझ्या ठाई तरी सांग मग काई मी तू ऐसे उरे. अथ चित्तं समाधातु न शक्नोषि मयि स्थिरम अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय.
असे चित्त निश्चल करणे जमत नसेल तर अभ्यास करावा, असे भगवंत अर्जुनाला सांगतात. त्यावर माऊली म्हणते, तरी गा ऐसे करी यया आठा प्रहरा माझारी मोटके निमिष भरी देतू जाय. मग जे जे का निमिख देखेल माझे सुख तेतुले अरोचक विषयी घेईल. अशा अभ्यासाने मनाला स्थिर करावे. श्री गुरुदेव रानड्यांनी मनाला अशी सवय तरुणपणीच लावली. फक्त पाच मिनिटे नाम त्यांनी प्रथम दिवशी अगदी मनापासून घेतले. रोज एक एक मिनिट वाढवत ते साडेतीन तासापर्यंत नेले. हा नियम त्यांनी अखंड पाळला. बी ए एम एच्या परीक्षेला जाण्याआधी ते नामजप करीत आणि देह ठेवला त्या दिवशीही खंड पडला नाही. म्हणून नामी ठेवावे चित्त हेच मानावे सत्य, हा निश्चय ठेवावा मनात, मन होईल निभ्रांत. मन निश्चल करण्यासाठी नाम हेच सत्य आहे असा बुद्धीने निश्चय करावा व चित्त नामात ठेवावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.